फ्रेश मटारपासून आज आपण बनवणार आहोत मस्त अशी रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मटार कटलेट्स रेसिपी आणि टोमॅटोची मजेदार अशी चटणी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाव किलो मटार घेतले आहे, ते आपण आता अशा प्रकारे सोलून घेऊया सर्व.
आपल्याला मटार कटलेट बनवायचा आहे, त्यासाठी मी मटार सोलून घेतलेले आहे. मटार कटलेट बनवण्यासाठी आपल्याला एक छोटी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा घेऊ शकता. अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी तीळ घेतले आहेत. चिली फ्लेक्स लागणार आहे. चिली फ्लेक्सच्या जागेवरती तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. हिंग जरासा लागणार आहे. आलं अर्धा तुकडा घेतला आहे. 5 ते 6 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि हळद लागणार आहे थोडीशी आपल्याला. मटार आपल्याला जाडसर असे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी लसूण घेतली आपण 4 ते 5 ते टाकूया. आलं घेतलं ते टाकू. हे मटार घेतली आपण ती पण टाकून घेऊ. आणि मिरची टाकूया. आता आपल्याला ही जाडसर वाटून घ्यायची आहे मिक्सरला. अशा प्रकारे मी मटार जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. बघा, मीडियम फ्लेमवरती मी एक कढई ठेवली आहे गरम करत. त्याच्यामध्ये मी आपल्याला आता 1.5 कप पाणी लागणार आहे, ते ओतून घेऊ आणि पाणी गरम व्हायला द्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घेतली आहे ती टाकून घेऊ. जरासा हिंग टाकायचा आहे, थोडासाच. कोथिंबीर घेतली ती टाकू. आता आपण हे मटार वाटून घेतली आहे जाडसर, ती टाकून घ्यायची आहे सर्व.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. तीळ घेतल्यात ते आणि चिली फ्लेक्स टाकूया थोडंसं. 2 मिनिटाला शिजायला द्यायचं आहे. 2 मिनिटं झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलं ते टाकून घेऊ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं ते पण टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये गॅस स्लो करायचा आहे. व्यवस्थित असं मटरमध्ये मिक्स झालं पाहिजे गव्हाचं आणि तांदळाचं पीठ. हे बघा अशा प्रकारे, आणि घट्टसर असा गोळा झाला पाहिजे त्याचा तयार. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे एका ताटामध्ये काढून. मटार कटलेटचं मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला टोमॅटोची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 2 टोमॅटो घेतले आहेत आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. मी मटार वाटून घेतलेली, तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता टोमॅटो हे तुकडे करून टाकू आपण सुरीने आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि लसूण पण 2 तुकडे करून टाकायची आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही वाटायचं आहे चटणी. आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अशा प्रकारे मी टोमॅटोची चटणी मस्त अशी कटलेटसोबत खायला बनवून घेतलेली आहे.
आता आपल्याला मटर कटलेट बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हाताला तेल लावून घेतलं आहे. असे छोटे छोटे गोळे घ्यायचं करून असा.
म्हणजे असं थोडं चपटं करायचं त्याला. हे बघा, अशा प्रकारे मी बनवून घेते. हे बघा, मटार कटलेट मी बनवून घेतलेली आहेत. आता आपण हे तळायला घ्यायचे आहेत. मटार कटलेट तळण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं कढईमध्ये. तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण कटलेट तळायला घेऊ. तुम्हाला जेवढे लागणार तेवढे थोडे तुम्ही बनवू शकता, बाकीचे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, नंतर पाहिजे तेव्हा तळू शकता. ते लगेच त्याला परतायचं नाही आहे, जरा 2 मिनटं व्हायला द्यायचं आहे.
ही चटणी आहे का?
आता आपल्याला हे दुसऱ्या साईडने परतून घेऊ. आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त असे नाश्त्यासाठी आपले मटार कटलेट्स तळून तयार आहेत. तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचे पण मटार कटलेट्स तळून घेते आहे. मस्त असे नाश्त्यासाठी मटार कटलेट बनवून तयार आहेत. त्यासोबत मजेदार अशी टोमॅटो चटणी पण बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा ही रेसिपी. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता's स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.